सकाळच्या घाईमध्ये झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता आणि त्याचबरोबर पौष्टिक हेल्दी नाश्ता आपण आज बनवून तयार केलेला आहे. यासाठी कोणतंही पीठ तुम्हाला परमिट करून ठेवण्याची गरज नाही. त्याचबरोबर थंडीचे दिवस आहे आणि ज्वारीच्या पिठाचे खूप सारे वेगवेगळे पदार्थ आपण बनवून खात असतो. तर आज आपण हे ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत धिरडे म्हणा किंवा डोसे म्हणा, अगदी पेपर डोसासारखे पातळ असे छान असे कुरकुरीत आपण हे धिरडे बनवून तयार केलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये खूप साऱ्या भाज्या वापरलेल्या आहे, त्यामुळे हेल्दी असा हा नाश्ता आहे. कारण ज्वारीची भाकरी मुलं की म्हटलं की मुलांना आवडत नाही, फक्त चपाती मुलं आवडीने खातात. त्यामुळे मुलांना देखील ज्वारीच्या भाकरीचे जे पोषण तत्व आहे ते मिळावे यासाठी आपण आज हे ज्वारीच्या भाक पिठाचे धिरडे बनवून तयार केलेले आहे आणि साधी सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नात देखील अगदी झटपट बनवून तयार करू शकता. त्यामुळे रेसिपी नेहमीप्रमाणे आज देखील खूप साऱ्या टिप्स आहेत आणि परिपूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप करू नका. आणि त्याचबरोबर सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सकाळच्या घाईमध्ये त्याचबरोबर थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक नाश्त्याचा विचार करून आज आपण हे ज्वारीच्या पिठाचे अगदी कुरकुरीत, खूप जास्त पातळ आणि झटपट बनवून तयार होणारे हे धिरडे तयार करत आहोत. धिरडे कुरकुरीत होण्यासाठी या ठिकाणी आपण एक वाटी रव्याचं पीठ करून घेतलेलं आहे, ते वापरणार आहोत. तुम्ही जर रव्याचं पीठ करून नाही घेतलं तर तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण दीड वाटी या ठिकाणी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा मीठ टाकायचं. त्यासाठी हिरवी चटणी करण्यासाठी हिरवी मिरची, त्यानंतर अद्रक आणि जिरं याची छान अशी आपल्याला चटणी ठेचा तयार करून घ्यायचा आहे, तो ठेचा यामध्ये टाकायचा. त्यानंतर भाज्यांमध्ये आपण या ठिकाणी खूप सारा बारीक चिरलेला कांदा, खूप सारा बारीक चिरलेला टोमॅटो जास्तीत जास्त बारीक चिरून घ्या. त्यानंतर शिमला मिरचीचा वापर केलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये गाजर टाकू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे इतरही तुम्हाला आणखी भाज्या टाकायच्या असतील तर तुम्ही त्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी तुम्हाला जर हिरवी मिरचीऐवजी लाल मिर्च पावडर वापरायची असेल तरी देखील तुम्ही ती वापरू शकता. आणि हे पहा, अशा पद्धतीने बॅटरची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, परंतु रव्याचा या ठिकाणी वापर केलेला आहे, त्यामुळे हे पीठ अगदी पाच मिनिटानंतर घट्टसर होतं. त्यामुळे करत असताना जर तुम्हाला पीठ थोडंसं घट्टसर वाटलं तर देखील तुम्ही पुन्हा एकदा त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा. आता डोसे करण्याचा तवा घेतलेला आहे. तवा छान असा गरम करून घ्यायचा, त्याला सर्व बाजूने तेल छान असं स्प्रेड करून घ्यायचं. हे पहा, त्यानंतर हलकासा तवा आपण पुसून घेतलेला आहे टिश्यू पेपरने. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मला थोडंसं पीठ घट्टसर वाटलं, त्यामुळे पुन्हा एकदा मी एक कपभर पाणी टाकलेलं आहे आणि छान असं पातळ पीठ हे करून घेतलेलं आहे. जेवढं जास्त पातळ तुम्ही हे पीठ करून घेशाल तेवढं जास्त पातळ तुम्हाला हे डोसे तयार करता येईल, धिरडे तयार करता येईल. यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी ही पातळ असायला हवी. हे पहा अशा पद्धतीने. आणि गॅसचा फ्लेम हा मोठाच ठेवायचा. मोठ्या आचेवर हे धिरडे आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे धिरडे भाजत असताना तुम्हाला जेव्हा हे धिरडे वरील बाजूने लाल दिसतील ना त्यावेळेसच तुम्हाला ते धिरडेची जी तळाकडील बाजू आहे ती वरील बाजूला करून द्यायची. त्यानंतर आपण वरील बाजूने तेल टाकलेलं आहे आणि छान असे धिरडे आपल्याला कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम हा कुठेही मी कमी केलेला नाही. मोठ्या आचेवर किंवा मध्यम आचेवरच तुम्हाला हे धिरडे भाजून घ्यायचे. हे पहा, वरील बाजूने जेव्हा लालसर रंग दिसायला सुरुवात झालेली आहे त्यावेळेस आपलं धिरडं हे तळाकडील बाजूला भाजून झालं असं समजावं आणि हळूहळू आपल्याला हे धिरडं व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत वरील बाजूला धिरड्याचा रंग लाल दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला हे धिरडं काढायचं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित असा लालसर रंग दिसला की हे धिरडं आपण सर्व क काठाकडील ज्या बाजू आहे त्या सर्व आपल्याला अशा पद्धतीने सुट्ट्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्हाला ते धिरडं काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हे धिरडं व्यवस्थित असं काढून घेत आहे. आता साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपले दहा ते बारा एवढे धिरडे बनवून तयार होणार आहे, कारण खूप पातळ असं पीठ केलेलं आहे आणि पातळ पातळ हे धिरडे आपण बनवतो, त्यामुळे खूप जास्त धिरडे या ठिकाणी बनवून तयार होतात. आपल्याला हे पीठ भिजवण्याची गरज नाही. अगदी पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे पीठ मिक्स केल्यानंतर लगेचच करू शकता किंवा लगेच जरी केलं तरीही चालणार आहे, कारण पी रव्याचं आपण पीठ तयार करून घेतलं होतं, त्यामुळे ते पीठ भिजवण्याची गरज पडत नाही. त्याचबरोबर आपण हे जे धिरडे करणार आहोत ते तुम्ही कशासोबत सर्व केले नाही तरीही छान लागतात, कारण त्यामध्ये खूप साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत. त्यामुळे त्यासोबत तुम्ही अगदी तुम्ही यासोबत सॉस घेऊ शकता, चिंचेची चटणी घेऊ शकता किंवा तसे देखील तुम्ही ते धिरडे सर्व केले ना तरीही छान लागतात. हे पहा, अगदी छान असं आपले हे पटकन असे धिरडे बनवून तयार होतात. भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये हे धिरडे भाजून देखील तयार होतात. आता सर्व बाजूने आपण छान असं मोकळं करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपण हे धिरडं उलटवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली तळाकडील बाजू आहे ना ती खूप जास्त लालसर रंगावर भाजूपर्यंत मी गॅस मोठाच ठेवलेला होता. छान अशी तळाकडील बाजू भाजून झाल्यानंतर पुन्हा एकदा अगदी तीन ते चार मिनिटांसाठी आपण हे तसंच ठेवलेलं आहे आणि लगेच आपण हे धिरडं काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता परफेक्ट असं लालसर रंगावर हे धिरडं या ठिकाणी भाजून तयार झालेलं आहे. आता आपण हे धिरडं ताटामध्ये सर्व केलेलं आहे. त्यासोबत मी या ठिकाणी टोमॅटो केचप ठेवलेला आहे. तुम्ही हवे तर चिंचेची चटणी ठेवू शकता. त्याचबरोबर एक पौष्टिक मी जे मेथीच्या लाडूची रेसिपी यूट्यूबवर शेअर केली होती त्यापैकीच एक लाडू सकाळच्या हेल्दी नाश्त्यासोबत ठेवणार आहे. त्यामुळे अगदी झटपट बनवून तयार होणारा हा आपला ज्वारीच्या पिठाचा नाश्ता या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही. तुम्ही अगदी लहान मुलांचा टिफिन बनवत असताना देखील दुसऱ्या गॅसवर तव्यावर हे धिरडे देखील करू शकता. म्हणजे एका वेळेस तुम्हाला दोन कामं देखील करता येणार आहे. त्यामुळे सकाळच्या घाईचा विचार करून झटपट बनवून तयार होणारे हे धिरडं या ठिकाणी आपलं बनवून तयार झाले. एक धिरडं मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. राहिलेले धिरडे मी नंतर गरम गरम तयार करणार आहे.
रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी अविरत तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज भरपूर टिप्ससहित पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. त्याचबरोबर माझ्या सर्व रेसिपीज तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर नाश्त्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपी हव्या असतील तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्या सर्व रेसिपीज मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुम्ही पाहू शकता छान असं पातळ कुरकुरीत आणि रंग खूप छान दिसत आहे, त्यामुळे पाहता क्षणी मुलं लगेच नाश्ता करण्यासाठी तयार होतात. आणि हे जे धिरडे आहे ना ते खाल्ल्यानंतर कळतसुद्धा नाही की आपण हे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेले धिरडे आहे, इतके चवीला छान असे लागतात. त्यामुळे सकाळच्या नाश्त्यासाठी अशा पद्धतीचे ज्वारीच्या पिठाचे झटपट बनवून तयार होणारे इन्स्टंट धिरडे नक्कीच बनवा. हे पहा, अगदी छान असे आपले हे धिरडे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.